पहिली मागणी या ठिकाणी राहता परिसरातील सगळे नागरिक मिळून आपण जे एकत्र आलेले आहोत आपण भारत सरकारला अशी मागणी करतो की बांगलादेशमधील हिंदूंवर झालेल्या अत्याचाराला ताबडतोब थांबवण्यासाठी कारवाई करा. समर्थनाला हात वर करायचा दहा मागण्या आहे. प्रत्येक एक मागणी मागितली का हात वर करायचा खाली करा. ज्यांनी अत्याचार केले किती अत्याचार केले हो बांगलादेशींवर? कारण महाराजांशी बोलणं झालं आम्ही ठरवलं का आज बांगलादेशी हिंदूंचा विषय झाला पाहिजे. महाराजांचा विषय बोलायचा नाही करायचा आहे. पण बांगलादेशी हिंदूंवर अत्याचार झाले. इथे अनेक माया बहिणी बसलेल्या आहे कसं बोलावं पण तुम्हाला ते दुःख माहीत झालं पाहिजे मित्रांनो. एक एक हिंदू मुलीवर पंधरा पंधरा बलात्कारांनी एकत्र बलात्कार केले. एक एक मुली. का? ही कशाची किंमत चुकीत होती ती? ही फक्त ती हिंदू असल्याची किंमत चुकवीत होती. एकीने एकीचा पाय धरायचा दुसऱ्यानी दुसऱ्याचा धरायचा पंधरा पंधरा सैतानांनी एक एक आणि व्हिडिओ बनवले. त्याच्यानंतर त्यांना मारून टाकलं. एकाच घरातले सहा सदस्यांना एकाच साडीने गळफास देऊन त्यांच्याच घराला अटकवलं. आणि त्याचा व्हिडिओ बनवून इतर ठिकाणी पाठवला आणि तिथला मस्जिदीचा कठमुल्ला म्हणतो का इस्लाम स्वीकार करा नाही तर बांगलादेश सोडा. हे का? कारण ते हिंदू आहेत. किती होते हो बांगलादेशमध्ये हिंदू? सत्तावीस टक्के होते आज फक्त आठ टक्के राहिलेले आहे. पाकिस्तान आणि भारताचं विभाजन झालं त्यावेळी त्या ठिकाणी सत्तावीस टक्केचा हिंदू आठ टक्केला आला. मला सांगा भारतातल्या मुसलमानाचं काय झालं? घटला का वाढला? या ठिकाणी दहा पट वाढला. पाकिस्तान मधला हिंदू घटला बांगलादेश मधला हिंदू घटला बांगलादेश मधला आणि पाकिस्तान मधला मुसलमान फक्त चार पट वाढला. किती पट? आणि भारतातला मुसलमान दहा पट वाढला. आकडे आकडे घेऊन उभा आहे. जर कोणाला चर्चा करायची असेल तुम्ही तयार आहे. कसं वाढला? तुमच्या आमच्यामुळे वाढला. कारण आपण त्याला सुरक्षित वातावरण दिलं आणि त्याचा परिणाम असा झाला का त्यांनी अत्याचार त्या ठिकाणी चालू ठेवले. तिसरी मागणी भारतात येऊ इच्छिणाऱ्या हिंदूंसाठी नीट पुन्हा लक्षात घ्या. भारतात येऊ इच्छिणाऱ्या हिंदूंसाठी भारतीय सीमा खुली करून द्या त्यांना इथं येऊ द्या. आता अनेक जण मला म्हणले सुरेशजी अरे तुम्ही तर संपादक आहात एक चॅनल चालवतात. भारतामध्ये लोकांना असंच बिगर कागदाचं कसं घुसू द्यायचं? कागद चेक केला पाहिजे. मी म्हटलं काही नाही फक्त चड्डी चेक करा आणि येऊ द्या. देशातला एवढाच आदेश द्या फक्त चड्डी चेक करा आणि येऊ द्या.